श्री स्वामी समर्थ. आज आपण या व्हिडिओमध्ये श्री गजानन विजय ग्रंथाचा कोणता अध्याय कधी वाचावा हे पाहूया. अध्याय 1, निराशा, मनशांती, कर्जमुक्ती, नवीन उपक्रमाची सुरुवात. अध्याय नंबर 2, कुटुंबातील व्यथा आणि अडचणी. अध्याय नंबर 3, दुसऱ्यांचे मन जाणतेपणी किंवा अजाणतेपणी दुखवले गेले असेल तर, कुणी जवळचे आजारी असेल आणि डॉक्टरांनी हात टेकले असतील तर. अध्याय नंबर 4, जीवनातील दुःख आणि समस्या कमी करण्यासाठी. अध्याय नंबर 5, दुष्काळ, पाण्याची समस्या, तहान लागली असेल व पाणी जवळ नसेल तर, गेलेली संपत्ती परत येईल, जीवनात सकारात्मक बदल होईल. अध्याय नंबर 6, चांगले विश्वासू मित्र मिळतील, चांगल्या वाईटमधील फरक कळेल. अध्याय नंबर 7, निरर्थक अभिमान आणि अहंकार दूर होईल, इच्छुकांना संतान प्राप्ती होईल. अध्याय नंबर 8, कायदेविषयक समस्या दूर होतील आणि कोर्ट केसेसमध्ये विजय मिळेल, अहंकारी व्यक्तींचा अहंकार दूर होईल. अध्याय नंबर 9, हट्टी दुराग्रही मित्रांचा प्रभाव कमी होईल, शत्रूंचा नाश होईल, चुकांची दुरुस्ती होईल किंवा त्यांचा परिणाम कमी होईल. महाराजांचे कुठल्या तरी स्वरूपात किंवा स्वप्नात दर्शन होईल. जर तुम्ही शेगावला जाऊ शकत नसाल तर महाराज नक्कीच दर्शन देतील. अध्याय नंबर 10, आपल्या विरोधात कटकारस्थान करणाऱ्यांची शक्ती प्रभाव कमी करण्यासाठी, आजारपणातून लवकर ठीक होण्यासाठी. अध्याय नंबर 11, देहप्राप्ती आणि अन्याय दूर होऊन न्याय मिळावा ह्यासाठी, स्वरक्षण होण्यासाठी, अपघात किंवा संकटातून वाचला असल्यास महाराजांचे आभार मानण्यासाठी. अध्याय नंबर 12, आपल्या धंद्यात, उद्योगात, शेतीत चांगले उत्पादन, धनधान्य उत्पन्न होण्यासाठी, चांगल्या कार्यात यशप्राप्तीसाठी. अध्याय नंबर 13, कर्करोग अथवा तत्सम रोगांपासून मुक्तीसाठी, महापूर, वादळ, अग्नी इत्यादी नैसर्गिक आपत्ती संकटांपासून रक्षण होण्यासाठी, त्याचा प्रभाव कमी होण्यासाठी. अध्याय नंबर 14, अचानक सांपत्तिक आर्थिक हानी झाली असल्यास अनभिज्ञ संकटांपासून रक्षणासाठी, नदी पाण्याच्या धोक्यापासून मुक्ती मिळण्यासाठी. अध्याय नंबर 15, आपल्या कार्यक्षेत्रात स्वतःची ओळख आणि भरपूर प्रसिद्धीसाठी, काम, क्रोध, मत्सर, लोभ यांच्यापासून दूर राहण्यासाठी, नोकरी मिळवण्यासाठी, प्रमोशन मिळवण्यासाठी, पगारवाढीसाठी, असहनशील व्यक्तींनी सहनशीलता अंगी येण्यासाठी. अध्याय नंबर 16, खूप मोठे ध्येय प्राप्त करण्यासाठी, अतितीव्र डोकेदुखीचा त्रास होत असल्यास. अध्याय नंबर 17, खोट्या चुकीच्या आरोपातून मुक्तता, दुसऱ्यांकडून मत्सर आणि तत्सम संकटांपासून मुक्ती. अध्याय नंबर 18, खोट्या आरोपातून मुक्तता, तीर्थ अंगारा घेऊन ह्या अध्यायाचे वाचन केल्यास शारीरिक व्याधी दूर होतील, इष्टदेवतेचे दर्शन होईल. अध्याय नंबर 19. विवाह योग्य मुलामुलींना मनायोग्य जीवनसाथी मिळेल. स्वकष्ट व स्वसामर्थ्यावर विश्वास असणाऱ्या भक्तांना काही कारणाने प्रमोशन मिळत नसेल, प्रगती होत नसेल तर त्यांची प्रगती होईल. अध्याय 20. विवाहित जीवनात सफलता मिळेल. उद्योगधंद्यात झालेले नुकसान भरून निघेल. प्रकृती स्वास्थ्य लाभेल. अध्याय 21. मनशांती, आरोग्य, सुखसमृद्धी आणि मानसिक समाधानासाठी वाचा आणि प्रचिती घ्या. अशा प्रकारे आपण आज या व्हिडिओमध्ये श्री गजानन विजय ग्रंथाचा कोणता अध्याय कधी वाचावा किंवा का वाचावा हे जाणून घेतले. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर आत्ताच सबस्क्राईब करा. आपण रोज नवीन नवीन विषय घेऊन व्हिडिओ घेऊन येत असतो. धन्यवाद.